कुपवाड शहरातील ट्रिमिक्स रस्ता झाला खराब, पण रस्त्याला जोडणारे उपरस्त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने लोकप्रतिनिधींची गांधारीची भूमिका नागरिकातून चर्चिली जाते. महावीर व्यायामशाळेपासून ते पाण्याच्या टाकीपर्यंतचा रस्ता करण्यात आला. रस्त्याचा दर्जा काळच ठरवेल, मात्र बामनोली बुधगाव गावभाग इथल्या उपनगराकडे जाणारा रस्ता पार करताना तारेवरची कसरत करावी लागते. रस्ता व्हावा म्हणून माजी नगरसेवकांनी मनपा अधिकाऱ्यांना हाताशी धरून मोठा आटापिटा करत रस्त्याचे काम तडीस नेले. कोट्यावधी रुपयांचा रस्ता करून झाल्यानंतर उपनगराकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम उन्हाळ्यात करणे अपेक्षित होते, पण लोकप्रतिनिधी गप्प आहेत, मनपा अधिकारीही गप्प आहेत. याचे गौडबंगाल काय आहे याची नागरिक चर्चा करताना दिसून येतात. माजी नगरसेवक आणि मनपा अधिकारी गांधारीच्या भूमिकेत असल्याने त्यांच्या नजरेस उपरस्त्याची झालेली दुर्दशा दिसून येत नाही. नागरिकांना वाहने पाण्यातून चालवावी लागतात, तर गावभाग दुर्गावेसकडे जाताना रस्त्यात फट पडल्याने नागरिकांचा जीव मुठीत धरून वाहने चालवावी लागतात.
MIDCचा रस्ता बनवला, त्यांनी कॉन्क्रीट केलं. आता 3-4 दिवस झालं पाऊस पडत आहे आणि हा त्याचा जोड रस्ता काय बनवलेला नाही. त्याचं काम पेंडिंगला आहे. इथं पाणी साचलंय आणि वाहतूक इतकी घाणेरडी झालेली आहे इथं, म्हणजे पाणी साचून रोगराई होत आहे. तर हे महानगरपालिकेनं काम केलं पाहिजे आणि लवकरात लवकर याची दखल घेतली पाहिजे.
पावसाचं पाणी वरून येणारे सगळं पाणी इथे साचत आहे. लहान मुले, शाळेच्या बालक विद्यार्थी इथे पडत आहेत. येणाऱ्या जाणाऱ्या लेडीला त्रास होत आहे आणि ह्या पाणी जाण्याची सोय काही सुद्धा केलेली नाही आहे. तो कमीत कमी 2 महिने झालं, 2 वर्ष झालं, हे असंच काम चालू आहे. वारंवार सांगून सुद्धा याचं काही सुद्धा दक्षता यांनी घेतलेली नाही आहे. याच्याकडं महानगरपालिकेने लक्ष देऊन ह्याचा निचरा करावा ही विनंती आहे.